नेरी सिरपूर मार्गावर सिरपूर जवळ आज दिनांक चोवीस जुलैला सकाळी नऊच्या दरम्यान गोरवट रेती घाटावर रेती आणण्यासाठी जात असताना ट्रॅक्टर रस्त्यावर पलटला आणि यात चालक सागर घनश्याम बावणे वय वर्ष तेवीस हा जागेवरच ठार झाला. मात्र सोबत असणारे हमाल प्रसंगावधान राखून उडी घेऊन बाहेर पडले. त्यामुळे अंदाजे चार ते पाच जण सुखरूप वाचले आहेत. गोरवट घाटावर दिनांक वीस आणि बावीस जुलैला आलेल्या पुराच्या पाण्याने भरपूर प्रमाणात रेती वाहून आणल्याने घाटावर रेतीचे ढिगारे आले आहेत. त्यामुळे या रेतीवर रेती तस्कर ताव मारीत असून दिनांक तेवीस ला या रेतीची दिवसभर आणि रात्री सुद्धा तस्करी सुरू होती असे नागरिकांकडून बोलले जात आहे. दिनांक चोवीस ला सकाळी रेती आणण्यासाठी नेरीवरून बिना नंबरचे ट्रॅक्टर चालक सागर बावणे आणि सहकार्यासोबत घेऊन जात असताना पहाडीवरून सिरपूर जवळ झुडपी जंगल परिसरात चालक सागरचे ट्रॅक्टरवरील नियंत्रण सुटले आणि ट्रॅक्टर रस्त्याच्या कडेला पलटले. यात चालक सागर जागीच ठार झाले. सदर ट्रॅक्टरचा मुंडका खाली आणि चार चाके वर झाल्याने चालक दाबला गेला. बाकी हमाल प्रसंगावधान राखून ट्रॉलीतून उड्या मारल्याने ते बचावले. सदर ट्रॅक्टर हा चिमूर येथील मनोज नागापुरे यांच्या मालकीचे असल्याचे नागरिकात चर्चा आहे. सदर घटनेची माहिती होताच चिमूर पोलीस घटनास्थळी दाखल झाले आहेत. सदर मृतकाचा पंचनामा करून पुढील तपासणीसाठी मृतदेह चिमूर उपजिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आले आहे. शवविच्छेदन करून मृतकाला कुटुंबियांना सोपवण्यात आले असून पुढील तपास चिमूर पोलीस करीत आहेत. महत्त्वाचे म्हणजे इतक्या भर दिवसा अवैध रेतीची तस्करी होत आहे. ही तस्करी नेमकी कुणाच्या आशीर्वादाने होत आहे असा संभ्रम निर्माण झाला आहे. Pravin Waghe, star Maharashtra news, Chimur.